महाराष्ट्रात फक्त मराठीच, मराठी भाषिकाच्या स्वाभिमानाशी खेळू नये, माजी शहर प्रमुख अमर कतारी. तर संगमनेर शहर शिवसेनेच्या वतीने राज्य शासनाच्या हिंदी भाषेबाबत शासन निर्णयाची केली होळी. बघा सविस्तर NEWS NMP वर.
अरे मराठी आमच्या हक्काची, मराठी आमच्या हक्काची, मराठी आमच्या.
नमस्कार प्रेक्षकांनो, NEWS NMP मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती शिक्षण क्षेत्रातली. प्रेक्षकांनो, महाराष्ट्र राज्य सरकारच्या शालेय शिक्षण विभागाने इयत्ता पहिली ते पाचवी वर्गामध्ये तृतीय भाषा म्हणून हिंदी भाषेचा शासन निर्णय लागू केला असून सरकारच्या म्हणण्यानुसार हा विषय सक्तीचा नसून ऐच्छिक असल्याचे सांगितले गेले असले तरी वर्गातील किमान 20 विद्यार्थ्यांनी एकत्रित येऊन हिंदी नको अशी इच्छुकता दर्शवल्यास इतर भाषा उपलब्ध करून देण्यात येईल असा संभ्रमक निर्णय राज्य सरकार कसा घेऊ शकते? हा महाराष्ट्र मुंबईसह स्वाभिमानाने मिळवण्यासाठी 105 हुतात्म्यांनी प्राणाचे बलिदान दिले आहे. मराठी अस्मिता जिवंत ठेवण्यासाठी हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरेंनी अतोनात परिश्रम केले. त्याच राज्यात मराठी भाषेचा होणारा दुत्वास आम्ही कसा खपवून घेऊ? महाराष्ट्राच्या व्यवस्थेवर हळूहळू हिंदी लादून मराठी भाषिकावर दबाव निर्माण करण्याचे हे षडयंत्र असून महाराष्ट्रात फक्त मराठीचेच प्राधान्य राहील. प्राथमिक शालेय शिक्षणात हिंदी विषय सक्तीचा किंवा ऐच्छिकवरून संभ्रम निर्माण करून सरकारने मराठी भाषिकांच्या स्वाभिमानाशी खेळू नये, अन्यथा ठाकरे बंधूच्या मनोमिलनानंतर ही महाराष्ट्राची वज्रमूठ तुम्हाला आसमान दाखवेल, असा इशारा थेट ठाकरेंच्या शिवसेनेचे माजी शहरप्रमुख अमर कतारी यांनी संगमनेरमधून दिला आहे. तर काल रविवार दिनांक 29/2025 रोजी सायंकाळी 5:30 वाजता संगमनेर तालुक्यातील शिवसैनिकांना एकत्र घेऊन संगमनेर बसस्थानक समोर शासन निर्णयाची होळी केली आहे. ठाकरे बंधूंच्या नेतृत्वात मुंबईत मराठी अस्मितेच्या सन्मानार्थ निघणारा महामोर्चा हा मराठी जनांची ताकद काय असते हे महाराष्ट्र दाखवून देईल, असे युवासेना जिल्हाप्रमुख अमित चव्हाण, शहर संघटक आसिफ तांबोळी यांनी मत व्यक्त केले आहे. तर महाराष्ट्रात शेकडो वर्षापूर्वी गुजराती, मराठी, राजपूत, राजस्थानी आले किंवा शीख, पंजाबी बांधव महाराष्ट्रात स्थलांतरित झाले, ते मराठी भाषा, मराठी संस्कृती आणि महाराष्ट्राच्या मातीशी एकरूप झाले. स्वभाषा अभिमान राखत इतर भाषीय बांधवांनी मराठीला तेवढाच दर्जा आणि प्रेम दिले, असे मत युवा सेना शहर प्रमुख गोविंद नागरे व तालुका प्रमुख सचिन साळवे यांनी व्यक्त केले आहे. तर उत्तर भारतातील काही मुजोर आणि मराठीचा दूतवास करणाऱ्या नागरिकांच्या लांगुल चालण्यासाठी एवढ्यात महाराष्ट्राचे हिंदीकरण करण्याचा घाट घातला जातोय का, असा सवाल उपस्थित शिवसैनिक युवासेना जिल्हा समन्वयक फैसल सय्यद, विधानसभा प्रमुख अमोल डुकरे यांनी व्यक्त केला आहे. यावेळी मुस्लिम मावळा अजीज मोमीन यांनी जोरदार घोषणाबाजी केली, तर माजी शहर प्रमुख अमर कतारी, युवासेना जिल्हा प्रमुख अमित चव्हाण, जिल्हा समन्वयक फैसल सय्यद, युवासेना शहर प्रमुख गोविंद नागरे, विधानसभा प्रमुख अमोल डुकरे, मुस्लिम मावळा अजीज मोमीन, शहर समन्वयक आसिफ तांबोळी, उपतालुका प्रमुख सचिन साळवे, बाजार समिती सदस्य विजय सातपुते, भाऊसाहेब वराळे, प्रकाश गायकवाड, अमित पटांगरे, विभागप्रमुख प्रशांत खजुरे, नितीन गुंजाळ, भोला पवार, सचिन खिच्ची, शुभम काळे, महेश कतारी, दशरथ पवार, सागर कतारी, गौतम खिच्ची, करण सदमाके व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बघा सविस्तर न्यूज NMPच्या माध्यमातून.
सेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा. बंद करा, बंद करा.
हिंदी सक्ती बंद करा.
मराठी आमच्या हक्काची.